सन्मान्य ऋषिकेशजी तांबे साहेब, खरं तर हे गोरेगावचं.
माहिती आहे सगळ्यांना ट्रॉफीज मिळवायची फार फार घाई झालेली आहे, दिसतंय मला सगळ्यांच्या चेहऱ्यावरती. तरी सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, ॲक्च्युली अशी सुरुवात करताना एवढं भारी वाटतं ना, शाळा कॉलेजमध्ये असताना नेहमी वक्तृत्व स्पर्धांमध्ये भाग घेताना असं छान वाटतं. तुम्ही नेहमी ऐकलं अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणी, खूप छान वाटतं ज्यावेळी आता आपण एखाद्या पदावर पोहोचलेलो असताना पुन्हा एकदा त्या पाहुण्यांचा सन्मान, आलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान आणि त्यासोबतच त्यांच्या पालकांचा सन्मान आपण करून भाषणाला सुरुवात करतो. काळजी नसावी, मोजून दोन मिनटं घेणारे. मला आत्ताच आयोजकांनी सांगितलं, मॅडम मोजून दोन मिनिट आहेत. माझी खरं तयारी नाही आहे. साधारण ज्या वयोगटात ही मुलं आहेत त्यांचा वयोगट फार वेगळा आहे. साधारण दुसरी ते आठवीची मुलं आहेत माझ्या माहितीप्रमाणे. त्यांचे शिक्षक आणि पालक, तुम्हाला तीन टप्प्यांमध्ये मी छोट्या छोट्या गोष्टी सांगते ज्या तुम्ही करू शकता. भाषण देणं तेवढं येणार नाही मला, पण जितकं जमतंय तितकं करा. मुलांना मी असं सांगेन, आपल्याला नेहमी सांगितलं जातं की तुलना एकमेकांशी करू नका, बरोबर आहे? तुलना करू नका, तुलना करू नका, कॉम्पिटिशन ही तुमच्याशी आहे. आपल्याला वाटतं की मला बाकीच्या सगळ्यांपेक्षा उत्तम मार्क मिळवायला मार्क्स मिळवायला पाहिजे. वाटतं की नाही वाटतं सगळ्यांपेक्षा जास्त मार्क मिळाले पाहिजे, पहिला नंबर आला पाहिजे? तसंच तुलना स्वतःशी करा म्हणजे काय, तुमच्या ह्या ज्या विविध सराव परीक्षा, मंथनची जी मेन परीक्षा, त्याच्या आधी तुमच्या वर्गांमध्ये ज्या सराव परीक्षा होत असतात, मागच्या सराव परीक्षेपेक्षा मला स्वतःला किती चांगले मार्क्स मिळतील ह्याकडे तुम्ही लक्ष द्या, ना की मला माझ्या शेजारच्या मित्रापेक्षा किती चांगले मार्क पडतील ह्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. तुमचं जे काही चुकलं असेल आधीच्या परीक्षेमध्ये, जिथं कुठं ज्या घटकामध्ये तुम्हाला कमी मार्क्स असतील, शिक्षक लोक याकडे नक्की लक्ष देऊ शकतात की कुठला विद्यार्थी कशात कच्चा आहे आणि त्यालाही समजून सांगा, वारंवार समजून सांगा. संस्कार आपण ज्याला म्हणतो, एखादी गोष्ट वारंवार वारंवार ठसवून आपल्याला सांगितली गेली पाहिजे की त्या मुलाची तुलना आपल्याकडून नकळतपणे सुद्धा इतर कोणाशी होता कामा नये. पालकांसाठी सोपं, अगदी सोपं काम एवढंच सांगेन मी, तुमची मुलं कमी आजारी पडू द्या, माझे पेशंट थोडे कमी होऊ द्या. मी गव्हर्नमेंट खात्यात काम करत असल्यामुळे फार लहान लहान मुलं पावसाच्या काळात आजारी पडत असतात. अगदी साधी गोष्ट मी ह्या मला जो आत्ता वेळ मिळाला आहे त्याच्यात सांगू इच्छिते, तो मंथनशी रिलेटेड नाही आहे, पण मुलं वारंवार आजारी पडण्यासाठी तुम्ही जाहिरात पाहत असाल, डेटॉलची जाहिरात असते हात धुवायची, पाहिली आहे ना सगळ्यांनी, एक मिनिट हात धुवायचा वगैरे वगैरे. आपल्याला वाटतं खूप टाइमपास आहे. या एका छोट्या सवयीने, या एका छोट्या सवयीने.